श्री स्वामी समर्थ. मी राधिका पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आजचं व्हिडिओ जे आहे पशुपतीनाथ व्रत कसे करावे त्याची मी संपूर्ण माहिती दिली आहे. आणि जर पशुपती व्रत जे आहे ते आपली मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी केला जातो. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, मी पूर्ण माहिती दिली आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रश्न राहिल्यास तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, मी पूर्ण प्रयत्न करेन तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. चला तर मग आपण साहित्य पाहून घेऊया. पशुपती व्रतासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. आपल्याला साहित्यामध्ये तांदूळ लागेल, काळे तीळ लागतील, जवा लागतील, चंदन लागेल, हळद लागेल, कुंकू लागेल आणि हे विलायची, लवंग आणि काळी मिरी आहे हे लागेल, कापूर लागेल, साखर लागेल आणि वस्त्रमाळ लागेल आणि हा धागा लागेल आणि अत्तर लागेल. आणि असं मी तांदळाचे एकशे आठ तांदूळ मी मोजून घेतले आहे. आणि ऊद लागेल, धूप लागेल आणि प्रसादासाठी फळं लागतील आपल्याला. मी केळी घेतले, तुम्ही कुठलाही फळ घेऊ शकता. आणि आरतीसाठी आणि दिव्यासाठी पेटवण्यासाठी आपल्याला प्रज्वलित करण्यासाठी फुलवाती लागतील आणि फुलं लागतील आपल्याला. मी पांढरे आणि पिवळे फुलं घेतलेत आणि हे पिवळे कनेरी आहे, हे महादेवाचं प्रिय फुल आहे, आवडतं. आणि धोत्र्याचं फुल लागतं, पण मला फुल भेटलं नाही म्हणून मी कळी घेतले. आणि धोत्र्याचं फळ लागेल आणि बेलपत्री लागेल आणि जल लागेल आणि पंचामृतासाठी मध लागेल दूध लागेल, साखर लागेल आणि दही लागेल आणि गाईचं तूप लागेल. गाईचं दही, गाईचं तूप आणि गाईचं दूध असायला पाहिजे. आणि आरती करण्यासाठी अशा पद्धतीने आरतीचं ताट लागेल आपल्याला. दोन आरत्या आणि त्याच्यामध्ये फुलवाती आणि गाईचं तूप घालून आरतीसाठी ते लागेल आपल्याला मंदिरामध्ये. अशा पद्धतीने पशुपती व्रताचं साहित्य आहे, तुम्ही पाहू शकता. तर आत्ताच आपण साहित्य पाहून घेतलं आणि त्यात माझं भस्म सांगायचं राहून गेलं, तर भस्म तर मेन आहे, भस्म पण आपल्याला नक्की लागेल. आणि जे काय आपण साहित्य घेतलोय ते आपल्याला दोन वेळा पुरेल असं घ्यायचं आहे, कारण आपल्याला तेच ताट घेऊन सकाळी पूजा केल्यानंतर परत संध्याकाळी जाऊन पूजा करायची असते. आणि संध्याकाळी फक्त दोन गोष्टी ॲड करायचं, एक पाणी आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काहीतरी गोडाचा पदार्थ क म्हणजे नैवेद्यासाठी घेऊन जायचा असतो. शिरा म्हणा किंवा मलिदा म्हणा, असे तुम्ही काही घेऊ शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला पिठाचे सहा दिवे संध्याकाळी तयार करून घ्यायचे असतात. चला तर मग आता आपण मंदिरात जाऊन पूजा कशी करायची ते पाहूया. आता मी मंदिरात आले आहे, तर तुम्ही मंदिर पाहू शकताय आणि ऑलरेडी बायकांची पूजा चालू आहे. ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करतायत त्या. आता त्यांची पूजा झाली की आपली पूजा चालू होईल. तर मी तुम्हाला पूजा कशी करायची ते दाखवते. सर्वप्रथम आपल्याला नंदीची पूजा करून घ्यायची आहे. मग अशा पद्धतीनं जल वगैरे परत पंचामृत वगैरे घालून नंदीची पूजा करून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये मंदिरात जाऊया. पूजा करून झाल्यानंतर नंदीला आरती ओवाळून घेऊया. आणि आता आरती ओवाळून झाल्यानंतर आपली नंदीची पूजा करून झालेली आहे. आता आपण मंदिरामध्ये पूजा करूया.
आत्ताच आमच्या समोर त्या बायका पूजा करून गेल्या आहेत. तर आपण आपली पूजा सुरू करण्याच्या अगोदर ह्या पूजाला नमस्कार करायचं आणि थोडंसं जल अर्पण करायचं आणि माफी मागून मगच ती पूजा काढायची आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची. तर सर्वप्रथम जलाभिषेक करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने जलाभिषेक झाल्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक झाल्यानंतर आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म लावून झाल्यानंतर अष्टगंध लावून घ्यायचं. अष्टगंध लावून झाल्यानंतर गुलाल, परत हळदी कुंकू गणपती बाप्पांना आणि पार्वती मातेला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बायका खूप आहेत आणि मंदिरात म्हणलं तर थोडंफार मागे पुढे होतं अशा पद्धतीने, पण मी पुरेपूर प्रयत्न करत आहे की तुम्हाला व्यवस्थित सांगण्याचा. तर अशा पद्धतीने सर्वजण भस्म लावत आहे, कोणी अष्टगंध लावत आहे तर कोणी चंदन लावत आहे. तर त्या समोरच्या छोट्या दीदीला शाळेला जायचं होतं, त्याच्यामुळं ती जरा फास्ट करत होती आणि तिचं बेल वगैरे वाहून झालेलं होतं. तर अशा पद्धतीने पूजा चालू आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मग हे सर्व लावून झाल्यानंतर भस्म अष्टगंध वगैरे तर आपल्याला अत्तर लावून घ्यायचं आहे. फुलांनी अत्तर लावून घ्यायचं आहे. अत्तर लावून झालेलं आहे आता. आणि मग बेल वाहून घ्यायचं. बेल वाहून झाल्यानंतर फुलं वगैरे वाहून घ्यायची आणि धोत्र्याचं फूल होतं, फळ होतं ते पण वाहून घ्यायचं. आणि जे वस्त्रमाळ वस्त्रमाळ आणले होते मी, तर वस्त्रमाळ पण घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण जवा, काळे तीळ आणि जे काळी मिरी, लवंग आणि विलायची ते घेतलं होतं ना, ते पण अशा पद्धतीने वाहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी लाल पिवळा धागा जे आहे ते पण अशा पद्धतीने घातला आहे. आणि एकशे आठ तांदूळ जे घेतले आहे ते श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत पिंडीवरती वाहून घ्यायचं आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. अगोदर गणपती बाप्पांची आरती करायची, त्याच्यानंतर महादेवाची आरती करायची. आणि जर तुम्हाला काय शिवस्तुती वगैरे येत असेल तर ते तुम्ही सर्व काही म्हणू शकता. तर आम्हाला जेवढं काय शक्य होईल आम्ही तेवढं म्हणलेलं आहे.
आता पूजा आरती झालेली आहे, नैवेद्य वगैरे ठेवून झाला आहे. अशा पद्धतीने आमची पूजा पूर्ण झाली आणि तीन केळी ठेवतो आपण पूजेला नैवेद्य म्हणून, त्यातली दोन केळी तिथेच ठेवायची आणि एक केळी आपण घरी घेऊन यायची आणि स्वतः खायची. तर झाली आता अशा पद्धतीने पूजा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आत्ताच पूजा झालेली आहे ब्रह्ममुहूर्तावरची. आता संध्याकाळी परत आपल्याला प्रदोष काळात पूजा करायला यायचं आहे, तर मी तुम्हाला संध्याकाळची पूजा परत दाखवते. चला आता आपण संध्याकाळी भेटूया. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर जसं मी तुम्हाला सांगितले होते, सहा पिठाचे दिवे आणि प्रसाद नैवेद्यासाठी काहीतरी गोडाचा प्रसाद घेऊन यायचा आहे, तर ते घेऊन आले आहे मी प्रदोष काळामध्ये. आणि सकाळी पंचामृताने पण आपण अभिषेक घातलं होतं, तर ते संध्याकाळी आपल्याला फक्त जलाभिषेक करायचा आहे आणि बाकीची पूजा सेम करायची आहे. फक्त संध्याकाळी पंचामृताने स्नान घालायचं नाही. आणि जे आपण नैवेद्यासाठी जे प्रसाद घेऊन येतो तो प्रसाद आपण जे पिठाचे सहा दिवे आहेत त्यातले पाच दिवे प्रज्वलित करायचं आणि एक दिवा घरी घेऊन यायचा असतो आपल्याला. प्रज्वलित झाल्यानंतर मगच त्या नैवेद्याचे अशा प्रकारे तीन भाग करायचे आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने तीन नैवेद्याचे भाग करून झालेले आहेत. तर नैवेद्य ठेवायच्या अगोदर पाण्याने भरीव चौकन काढायचं आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने नैवेद्य ठेवायचं आणि नैवेद्य ठेवून झाल्यानंतर धूप दीप दाखवून परत एकदा आरती करायची असते. अशा पद्धतीने पूजा झालेली आहे. नैवेद्याचे जे तीन भाग आहेत त्यातले दोन भाग तिथेच ठेवायचे आणि एक भाग आपल्याला घरी घेऊन यायचा आहे आणि ते आपण स्वतःच खायचं आहे, दुसरं कोणालाही द्यायचं नाही घरामध्ये. आणि आरती झाल्यानंतर अशा पद्धतीनं बेलपत्री ठेवायचं नैवेद्यावरती आणि पाणी फिरवायचं आणि महाराजांना पशुपतीनाथांना नैवेद्य अर्पण करायचा आणि नमस्कार करून घ्यायचा.
आणि आपण जे सहा दिवे ठेवले होते त्यातले पाच दिवे आपण प्रज्वलित केलेत आणि त्यातला एक दिवा घरी घेऊन यायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला दरवाजाच्या बाहेर दिवा ठेवून त्याची पूजा करून ते तो दिवा प्रज्वलित करायचा आणि नमस्कार करायचा आणि मगच घरात जायचं. आणि इथे आपलं पशुपती व्रत पूजा झालेली आहे. तर प्रदोष काळामधली पण आपली पूजा झालेली आहे आत्ताच. तर पूजा कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.